ठाण्यात राजस्थानी समाजाची नाराजी भाजपला भोवणार. ठाणपा निवडणुकीत तिकीट नाकारलेल्या वंदना सुनील काबरा यांच्या समर्थनार्थ राजस्थानी संघटना आणि व्यापाऱ्यांनी युती विरोधात दंड थोपटले. ठाणे महानगरपालिका निवडणुकीत भाजप शिवसेना शिंदे गटाची युती झाल्यानंतर भाजपमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्यांची नाराजी उफाळून आली आहे. वसंत विहार परिसरातील प्रभाग क्रमांक चार मधून इच्छुक असलेल्या वंदना सुनील काबरा यांना भाजपने तिकीट नाकारल्याने त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. निवडणुकीत राजस्थानी समाजाला प्रतिनिधित्व नाकारल्याच्या निषेधार्थ गुरुवारी राजस्थानी समाजातील तमाम संघटना तसेच व्यापारी मंडळांनी एकत्रित येत आता युतीच्या विरोधात दंड थोपटले आहेत. त्यामुळे राजस्थानी समाजाचे हे नाराजी नाट्य निवडणुकीत भाजपला चांगलेच महागात पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठाणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत ठाण्यातील एकशे एकतीस जागा लढवण्याची तयारी केलेल्या भाजपची अखेरच्या क्षणी शिवसेना शिंदे गटाशी युती झाली आहे. शिंदे गटासोबत युती नको अशी भूमिका भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली होती, मात्र युती झाल्यामुळे भाजपच्या पदाधिकाऱ्यांची खदखद बाहेर पडू लागली आहे. युतीमध्ये भाजपच्या वाट्याला चाळीस जागा आल्या असूनही यापैकी एकही जागा राजस्थानी समाजाच्या वाट्याला आलेली नाही. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चार येथील वसंत विहार टिकुजिनीवाडी भागात सुनील काबरा हे प्रतितयश उद्योजक वास्तव्यास आहेत. या प्रभागामधून त्यांच्या पत्नी वंदना काबरा या इच्छुक असतानाही उमेदवारी कापली गेल्याने ते आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवित आहेत. उमेदवारी नाकारल्याने या संदर्भात सुनील काबरा यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत आपली भूमिका मांडली. सुनील काबरा व त्यांच्या पत्नी वंदना काबरा यांनी ठाणे शहरात मोठे समाजकार्य केलेले आहे. कोविड काळात तर ह्या दाम्पत्याने अनेक गरीब तसेच गरजूंना मोफत अन्न वाटप तसेच लसीकरण मोहीम राबवली होती. याशिवाय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडियापासून विविध शासकीय योजनांचा प्रसार तसेच योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचवल्या. तरीही पक्षाने याची दखल न घेता तिकीट वाटपात अन्याय केल्याची भावना व्यक्त करून बंडाचा झेंडा फडकवला आहे. काबरा यांनी आता अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला आहे. यावेळी राजस्थानी समाजाच्या सर्व संघटनांचे प्रतिनिधी, व्यापारी मंडळ आणि राजस्थानी समुदायाची मंडळी आणि शेकडोच्या संख्येने राजस्थानी नागरिक उपस्थित होते.
मला हे सांगायचे आहे, कसे आहे माझे मिस्टर मिस्टर सुनील काबरा. अ,